त्याचा मी निषेध करतो आहे. आणि परभणीमध्ये जे आंदोलन करणारे लोक होते शांतिप्रियाने, त्याने ज्या प्रकारे त्यांच्यावर अमानुष लाठीमार झाला, त्यांच्यावर जे केसेस दाखल केले, त्याबद्दल त्या केसेस वापस घेतला पाहिजे आणि ज्या लोकांनी हे कारवाई केली त्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, या मताचा मी आहे. मला माहीत नव्हतं. मी आज एक त्या फायनान्स कंपनीच्या उद्घाटनाला चालत असताना मला माहीत पडलं की आपण सर्व इथं रस्ता रोको करतोय. मी आल्यानंतर संदीप भैया आणि ब्रह्मानंद चव्हाणांना सांगितलं, जर अगर तुम्हाला आणखीन शांततेने जर उद्या जालना बंद करायचं असेल तर आपण मिटिंग घ्या आणि मला सांगा. आपण जेवढे व्यापारी बंधू आहे आमचे, त्याच्याकडे जाऊन विनंती करू, सर्वांना हात जोडून विनंती करू की बाबा, आपण आमच्या जे निषेध आहे त्याच्यात तुम्ही आमच्यासोबत राहा, असं एक आपण रिक्वेस्ट करू. आणि व्यापारी लोक आपले सर्व ऐकतात. आणि जर बंद करायचं असेल तर हे निर्णय तुमच्यावर आहे, माझा निर्णय नाही भाऊ. अगोदर तुम्ही निर्णय करा आणि मला सांगा, मग तसं आपण करू. अल्टिमेटम आहे, हा अल्टिमेटम आहे. आता शांतताने DYSPकडे निवेदन ते आलेले आहे, त्यांना भेटू आणि शांतताने घरी जा. कारण काय असतात, एखाद्याने कुठेही काही दगड मारला ना तर पूर्ण ब्लेम तुमच्यावर येईल आणि माझ्यावर येईल. यापेक्षा आपण बाबासाहेबांनी आपल्याला जे लोकशाहीचं पद्धत दिलं त्या पद्धतीप्रमाणे आपण याचा निषेध करू. आता हा अल्टिमेटम आहे, आणखी आंदोलनाची भूमिका तुमची आमची काय राहणार आपण सर्व मिळून करणार आहे. माझी रिक्वेस्ट आहे, सर्वांनी शांततेने आम्हाला मदत करा, हीच विनंती करतो. सर्वांना जय भीम.